हिंदू पंचांगानुसार ज्येष्ठ मासातील पौर्णिमा तिथीला वटसावित्री पौर्णिमा साजरी केली जाते. भारतखंडातील स्त्रिया वडाची पूजा करतात. यामागे भाव असतो तो जन्मजन्मी मला हाच पती मिळावा. पूजा साहित्य: 2 हिरव्या बांगड्या, शेंदूर, एक गळसरी, अत्तर, कापूर, पंचामृत, पूजेचे वस्त्र, विड्याचे पानं, सुपारी, पैसे, गुळ खोबऱ्याचा नैवेद्य, आंबे, दुर्वा, गहू, सतीदेवीचा फोटो किंवा सुपारी इत्यादी. पूजनविधी: वडाच्या झाडाला किंवा वडपौर्णिमेच्या कागदाला तिहेरी दोरा बांधावा. सूत कापसाचे काढलेले असावे. प्रथम सुपारीच्या गणपतीची स्थापना करावी. त्याची हळद कुंकू अक्षदा वाहून पंचोपचार पूजा करावी. त्यानंतर सती मातेच्या सुपारीची पण पंचोपचार पूजा करावी. वडाच्या मुळाजवळ पुरुष सुक्तासह षोडशोपचार अभिषेक करून पूजन व आरती करावी. सूत गुंडाळताना या मंत्राचा उच्चार करावा. अवैधव्यं च सौभाग्यं देहि त्वं मम सुव्रते, पुत्रान् पौत्राश्च सौख्यं च गृहाणार्घ्यं नमोस्तुते. वटवृक्षाला पाणी अर्पण करताना या मंत्राचा उच्चार करावा. वटसिंचामि ते मूलं सलिलैरमृतोपमैः, यथा शाखा प्रशाखाभिर्वृद्धोऽसि त्वं महीतले, तथा पुत्रैश्च पौत्रैश्च संपन्नं कुरु मां सदा. खालील मंत्र म्हणून वडास नमस्कार करावा. सावित्री ब्रह्मवादिनी सर्वदा प्रियभाषिणी, तेन सत्येन मा पाहि दुःखसंसारसागरात्. अवियोगी यथा देव सावित्र्या सहितस्य ते, अवियोग तथास्माकं भूयात् जन्म जन्मानि. स्त्रियांनी या दिवशी उपवास करून दुसऱ्या दिवशी सकाळी 10 नंतर सोडावा. वडास हळदी कुंकू वाहून आंबे, पैसे वडापुढे ठेवून नमस्कार करावा. वडाला 3 प्रदक्षिणा घालाव्या. 5 सुवासिनींची आंबे व गव्हाने ओटी भरावी. वटपौर्णिमा. हिंदू पंचांगातील ज्येष्ठ महिन्यात येणारी पौर्णिमा हा दिवस वटपौर्णिमा म्हणून साजरा केला जातो. या दिवशी स्त्रिया वटपौर्णिमा नावाचे व्रत करतात. या व्रतादरम्यान विवाहित स्त्रिया आपल्या पतीला उत्तम आरोग्य लाभावे, दीर्घायुष्य प्राप्त व्हावे म्हणून वडाच्या झाडाची पूजा करतात. निसर्गतःच दीर्घायुषी असणाऱ्या वृक्षांचे संवर्धन आणि जतन व्हावे अशा हेतूने वड, पिंपळ अशा वृक्षांची पूजा करण्याची कल्पना भारतीय संस्कृतीने स्वीकारली असावी. एखाद्या जातीचा वृक्ष एकदा पवित्र मानला की त्याची सहसा तोड होत नाही. पारंपरिक कथा. या व्रतामागे एक पारंपरिक सावित्री आणि सत्यवान यांची पौराणिक आख्यायिका सांगितली जाते. अनेक वर्षांपूर्वी भद्रदेशात अश्वपती नावाचा राजा राज्य करीत होता. त्याला सावित्री नावाची कन्या होती. सावित्री अतिशय सुंदर, नम्र व गुणी मुलगी होती. सावित्री उपवर झाल्यावर राजाने तिलाच आपला पती निवडण्याची परवानगी दिली. सावित्रीने सत्यवान नावाच्या राजकुमाराची निवड केली. सत्यवान हा शाल्व राजाचा द्रुमत्सेन नावाच्या अंध राजाचा मुलगा होता. शत्रूकडून हरल्यामुळे आपल्या राणी व मुलासहित राजा जंगलात राहत होता. भगवान नारदाला सत्यवानाचे आयुष्य केवळ एक वर्षाचेच असल्याचे माहीत असल्यामुळे त्यांनी त्याच्याशी लग्न करू नको असा सल्ला सावित्रीला दिला. पण सावित्रीने ते मान्य केले नाही. तिने सत्यवानाशी विवाह केला व जंगलात येऊन ती नवऱ्याबरोबर सासू-सासऱ्यांची सेवा करू लागली. सत्यवानाचा मृत्यू जेव्हा 3 दिवसावर येऊन ठेपला होता तेव्हा तिने 3 दिवस उपवास करून व्रत आरंभिले. सत्यवान जंगलाकडे लाकडे तोडण्यास निघाला असता सावित्री त्याच्याबरोबर गेली. लाकडे तोडता तोडता त्याला घेरी आली व तो जमिनीवर पडला. यमधर्म तिथे आला व सत्यवानाचे प्राण नेऊ लागला. सावित्री यमाच्या मागे आपल्या पतीबरोबर जाऊ लागली. यमाने अनेक वेळा सावित्रीस परत जाण्यास सांगितले, पण तिने साफ नकार दिला व पतीबरोबर जाण्याचा हट्ट धरला. अखेर कंटाळून यमाने पती सोडून तिला 3 वर मागण्यास सांगितले. सावित्रीने सासू-सासऱ्यांचे डोळे व राज्य परत मागितले व आपल्याला पुत्र व्हावा असा वर मागितला. यमराजाने गफलतीने तथास्तु म्हटले तेव्हा त्याला वचनबद्ध झाल्याची आठवण झाली व सत्यवानाचे प्राण परत करावे लागले. सत्यवानाचे प्राण सावित्रीने वडाच्या झाडाखालीच परत मिळवले म्हणून ज्येष्ठ महिन्यात पौर्णिमेला स्त्रिया वडाच्या झाडाची पूजा करून उपवास करतात व वटसावित्री व्रत आचरतात.